सह्याद्री पर्वतरांगांमधील वन्यजीव साखळीला गंभीर धोका. बेसुमार जंगलतोड, वाढत्या शिकारी, मानवी अतिक्रमणे, खाणकामाचा फटका, जागतिक वारसा स्थळाची जपणूक आवश्यक. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त घेतलेला हा विशेष आढावा. तर बेसुमार जंगलतोड, चोरट्या शिकारी, जंगलातील मानवी अतिक्रमण आणि खाणकाम तसेच प्रामुख्याने शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे सह्याद्री पर्वतरांगांमधील वन्यजीव साखळीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. या प्रकारांमुळे जंगलातील वन्यजीवांच्या काही दुर्मिळ प्रजाती नामशेष झाल्या आहेत, तर अनेक नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. सह्याद्री पर्वतरांगांचे जागतिक पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्व आणि इथे आढळून येणारी जैवविविधता लक्षात घेऊन युनेस्कोने या पर्वतरांगांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा बहाल केलेला आहे. मात्र हे वारसा स्थळ जोपासण्यात सगळेच घटक कुठेतरी कमी पडताना दिसतात. या वारसा स्थळाची चहूअंगाने मोठ्या प्रमाणामध्ये तोड सुरू असून भविष्यामध्ये इथली सगळी जैवविविधता लोप पावण्याची भीती आहे. अतिशय संवेदनशील असलेल्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून या प्रदेशातील छोट्यातील छोटा मानवी हस्तक्षेप सुद्धा मोठ्या नैसर्गिक आपत्तीला कारणीभूत ठरू शकतो. संयुक्त राष्ट्रसंघाच्या निसर्ग संवर्धन समितीसह पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ समितीनेही आपल्या अहवालामधून असा इशारा दिलेला आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून सध्या या भागाची पोखरणी सध्या सुरूच आहे. नवनवीन महामार्ग, जंगलांतर्गत रस्ते, अतिक्रमणे यामुळे वन्यजीव साखळी ही तुटत चाललेली दिसत आहे. त्यामुळे वेळीच पावले उचलणे हे गरजेचं आहे. दरवर्षी इथल्या समृद्ध जंगलांमध्ये नव्या वन्यजीव प्रजातींचा शोध लागत आहे. गेल्या काही वर्षात येथील जंगलांमध्ये खेकड्यांच्या पंधरा आवाज करणाऱ्या किंवा ओरडणाऱ्या सरड्यांच्या तीन आणि बेडकांच्या चार तर सापांच्या तीन आणि माशांच्या अठरा नवीन प्रजाती आढळून आलेल्या आहेत. याशिवाय वनस्पतींच्याही नवनवीन प्रजातींचा शोध लागलेला दिसत आहे. या पार्श्वभूमीवर इथल्या जंगलांमधील जैवविविधता आणि वन्यजीव साखळीचा नव्याने सखोल अभ्यास करण्याची गरज आहे.
के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.